आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
राज्याच्या विकासासाठी योगदान देणारा तालुका म्हणून इगतपुरी तालुक्याची स्वतंत्र ओळख आहे. विकास आणि विकासाच्या नावाखाली या तालुक्याला भकास करण्याचा सपाटाच केंद्र आणि राज्य सरकारनं लावलाय. तालुक्यावर किती प्रकल्प लादता, किती कुटुंबे देशोधडीला लावता, उद्ध्वस्त करतात, इगतपुरी तालुका नकाशावर तरी ठेवता की नाही, असा संतप्त सवाल रस्ते प्रकल्प बाधित शेतकरी कृती समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह शेतकरी बांधवांनी शासन आणि प्रशासनाला केलाय. आहुर्ली, तालुका इगतपुरी येथे हा प्रकल्प बाधित शेतकऱ्यांचे साखळी उपोषण सुरू असून या आंदोलनाला एक आठवडा संपला आहे. इगतपुरीला प्रकल्पांचा तालुका म्हणून ओळखलं जातंय. थंड हवेचं ठिकाण, पावसाचं माहेरघर आणि भाताचे आगार म्हणून प्रसिद्ध असलेल्या या तालुक्यावर शासन प्रशासनाची सातत्यानं वक्रदृष्टी असून असंख्य प्रकल्प या तालुक्यात करून लाखो हेक्टर जमिनी संपादित झालेल्या आहेत. या प्रकल्पामुळे अनेक गावे उठली आहेत, हजारो कुटुंबे देशोधडीला लागली आहेत. ही वस्तुस्थिती असताना आता किमान उरलेल्या तरी लोकांना सुखाने जगू द्या ही माफक अपेक्षा आहे. मात्र दुर्दैवानं तीही फोल ठरत असून विकासाच्या नावाखाली विविध प्रकल्प इगतपुरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बोकांडी मारले जात असल्याचं दिसतंय. यापूर्वी तालुक्यात लहान मोठी अशी 13 धरणं, 2 औद्योगिक वसाहती, लष्कर, वनविभाग, रेल्वे, राष्ट्रीय महामार्गासाठी यापूर्वीच लाखो हेक्टर सुपीक जमिनी संपादित केलेल्या असून हजारो शेतकरी उद्ध्वस्त झालेत. आता पुन्हा नव्यानं घोटी ते त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय महामार्ग, समृद्धीला जोडणारा वाढवण बंदाराशी निगडीत महामार्ग, पारदेवी आडवण नियोजित औद्योगिक वसाहत, नव्यानं रेल्वेमार्ग आदी प्रकल्प नियोजित असून त्या दिशेने सरकारी पातळीवर द्रुतगतीने हालचाली सुरू झाल्या आहेत. यासोबतच आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांसह विविध बाबींसाठी देखील जमिनी संपादन प्रक्रियेस वेग आल्याचं दिसतंय. मात्र यात शेकडो कुटुंब उद्ध्वस्त होऊन रस्त्यावर येणार असल्याने या नियोजित प्रकल्पांना शेतकरी, गावकरी कडाडून विरोध करत आहेत. दरम्यान आहुर्ली येथे साखळी उपोषण सुरू असून राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे, खासदार राजाभाऊ वाजे, आमदार हिरामण खोसकर, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, माजी सभापती निवृत्ती जाधव, माजी पंचायत समिती सभापती पांडुरंग मामा वारुंगसे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गाढवे, ॲडव्होकेट रतन इचम आदींनी आंदोलन स्थळाला भेट देत पाठिंबा व्यक्त केलाय. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष नागेश गायकर, सचिन गोरख वाजे, उपाध्यक्ष सपन परदेशी, विवेक कुटके, उमेश खातळे, भास्कर पाचरणे, ॲडव्होकेट हमोळ रिटेक, ॲडव्होकेट हनुमान मराडे, महादू गायकर, नथू कुटके, रमेश धांडे, रामचंद्र गायकर, संतू गायकर, रामदास जमदडे, श्याम गायक, शरद खकाळे, विठ्ठल खकाळे, दिलीप मेदाडे, दत्तू गायकर, ज्ञानेश्वर गटकळ, ज्ञानेश्वर जमदडे, शिवाजी गायकर, मधु गायकर, कचरू पिंगळे, श्याम जाधव आदींसह अनेक बाधित शेतकरी हजर होते.
हात तुझ्या हाती तूच.
त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय राज्यमार्ग 160 हा जो रोड आहे, हा म्हणजे विकासाचा रोड आहे असं एक BJP आणि यांनी सरकारनं जे धोरण केलं आहे. यापूर्वी बी आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये बऱ्याचशा जमिनी या धरणासाठी, लोहमार्गासाठी, लष्करासाठी, वन विभागासाठी अशा अनेक जमिनी यापूर्वी पण गेलेल्या आहेत. कमीत कमी 71% या जमिनी यापूर्वीच अधिग्रहण केलेल्या आहेत आणि त्यापैकी आता 29% ह्या जमिनी फक्त आमच्या शिल्लक राहिलेल्या आहेत. 29%मध्ये पण बिल्डर लॉबीच्या 5-1% जमिनी आहे आणि त्यामध्ये उर्वरित काही डोंगराळ भागातल्या जमिनी. त्याच्यात आमचा जो आता हा रोड जात आहे, त्या रोडमध्ये ह्या नेमक्या आमच्या सुपीक जमीन, या सुपीक जमिनीमध्ये शेतीपूरक व्यवसाय असेल, कोणाचे हॉटेल्स असेल, कोणाची गाडी असेल, कोणाची राहण्याची घरे असतील, असे अनेक घरातून आणि संसार.
प्रतिनिधी पांडुरंग दोंदे, Arvachin Maharashtra News, Trimbakeshwar.
जमिनी आमच्या हक्काच्या.